नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आता आधार कार्डवर नाव, फोटो आणि पत्ता बदलण्यासाठी ही कागदपत्रे बंधनकारक या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, आधार कार्ड हा आता एक महत्त्वाचा दस्तऐवज झाला आहे. म्हणजे एक प्रकारे आधार कार्ड हा ओळखीचा पुरावाच ठरला आहे. अनेक कार्यालयीन कामे असतील किंवा सरकारी कामांसाठी आधार कार्ड हा पुरावा म्हणून ग्राह्य धरला जातो. आधार कार्ड संदर्भात I D L आयने एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. आधार कार्ड बनवण्यासाठी किंवा जुने आधार कार्ड अपडेट करण्यासाठी काही कागदपत्रे बंधनकारक करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. दोन हजार पंचवीस आणि सव्वीस या वर्षापासून याची अंमलबजावणी करण्यात येणार आहे. मात्र विदेशी नागरिकांसाठी नियम वेगळे असणार आहेत. एका व्यक्तीसाठी एकच आधार कार्ड हा नियम करण्यात आला आहे. एखाद्या व्यक्तीकडे एकापेक्षा अधिक आधार कार्ड असल्यास सुरुवातीचे आधार कार्ड वैध ठरवून नंतरचा आधार कार्ड रद्द करण्यात येईल, अशी माहिती समोर येत आहे. भारतीय नागरिक, परदेशात राहणारे भारतीय, पाच वर्षांपेक्षा जास्त वयाची मुलं, दीर्घकालीन विसावर भारतात राहणारे लोक या नागरिकांसाठी हे नवीन नियम असणार आहेत. बघा तर मंडळी, आधार कार्डसाठी आता हे कागदपत्र वैध असणार आहेत. या संदर्भात आपण सविस्तर बघूया. भारतीय पासपोर्ट म्हणजे ओळखपत्ता, नातेसंबंध, जन्मतारीख यासाठी मान्य पॅन कार्ड, मतदान कार्ड, शिधापत्रिका, ड्रायव्हिंग लायसन्स, पेन्शन कार्ड, कोणतेही सरकारी प्रमाणपत्र ही कागदपत्रे वैध असणार आहेत. बघा तर मंडळी, आधार कार्ड अपडेट कसे कराल या संदर्भात आपण सविस्तर बघूया. आधार कार्ड अपडेट करण्यासाठी तुम्हाला U I D A I भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरण वेबसाईटला भेट देऊन ऑनलाईन किंवा आधार सेवा केंद्राला भेट देऊन ऑफलाईन अर्ज करावा लागेल. ऑनलाईन अपडेट करण्यासाठी तुम्हाला तुमचा आधार कार्ड आणि ओ टी पी वापरून वेबसाईट लॉग इन करावे लागेल. पत्ता बदलण्यासाठी तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता, तर इतर बदलांसाठी तुम्हाला आधार कार्ड सेवा केंद्राला भेट द्यावी लागेल. तुम्ही नाव, पत्ता, जन्मतारीख, लिंग, मोबाईल नंबर आणि ईमेल I D सारखे तपशील अपडेट करू शकता. तर बायोमेट्रिक माहिती, फिंगरप्रिंट, आयरिस स्कॅन अपडेट करण्यासाठी तुम्हाला आधार सेवा केंद्राला भेट द्यावे आवश्यक आहे.
बघा तर मंडळी, अपडेटसाठी प्रक्रियेस तीस ते नव्वद दिवस लागू शकतात. अधिक माहितीसाठी तुम्ही U I D A I वेबसाईटला भेट देऊ शकता किंवा एकोणीसशे सत्तेचाळीसवर संपर्क करू शकता. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.